ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या वर्षी अठरा ते बावीस जानेवारी या दरम्यान हे कृषी प्रदर्शन होणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे अध्यक्ष चेअरमन राजेंद्र पवार आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, हे यंदाचं कृषी प्रदर्शन नेमकं कसं असणार आहे, शेतकऱ्यांना यामध्ये काय काय पाहायला मिळेल?
दरवर्षी आपण खूप मोठ्या प्रमाणात लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण ठेवत असतो. ते तर आहेच, फुलांचं असेल, भाजीपाल्याचं असेल, परंतु यासोबत काही आपल्याकडे बाजरीची व्हरायटी आहे की जी परदेशातून आणलेली, ती देशी बाजरी असूनही तीस टक्के उत्पन्न त्याचं जास्ती मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गेट फाउंडेशन, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड युनि युनिव्हर्सिटीचं सहकार्य घेऊन इथं जी भविष्यातली आर्टिफिशियल इंटेलिजन्स की जे machine learning, I O T technique किंवा ए आर किंवा व्ही आर टेक्निक याचा सगळ्याचा वापर करून फार्म ऑफ the future की भविष्यातली शेती कशी असेल किंवा शेतीत टेक्निक कसं वापरलं जाईल याचं पूर्ण डेमॉन्स्ट्रेशन इथं दाखवलेलं आहे. याचबरोबर मिलेटसुद्धा आपल्याला भविष्यात न्यूट्रिशनच्या दृष्टीने मिलेट महत्त्वाचं राहणार आहे, त्याचंसुद्धा आपण मशिनरी आणून त्याचं प्रात्यक्षिक आपण दाखवणार आहोत.
हे साधारण प्रात्यक्षिक पाच दिवस चालणार आहे, परंतु किती एकरावरती आहे, कुठून कुठून या शेतीचं म्हणजे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी लोक येत असतात?
हे आपण एकशे सात एकरावर कृषी प्रदर्शन आपण करतो. त्यात वेगवेगळे भाग आहेत, मग काही डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहेत, काही हे टेक्निकचे आहेत, काही मशिनरीच्या बाबतीतले, काही जवळजवळ दहा दहा फूट वीस वीस फूट उंच टॅमॅटो आहेत किंवा ते ग्रीन हाऊसमधले, त्याचं डेमॉन्स्ट्रेशन आहे. आणि यासाठी कर्नाटका कर्नाटकापासून महाराष्ट्र, कर्नाटक, महाराष्ट्रातले वेगवेगळे जिल्हे, अगदी चंद्रपूरपासूनसुद्धा शेतकरी इथे येतात, काही प्रमाणात गुजरात, मध्य प्रदेशातले सुद्धा येतात.
दिवसेंदिवस शेती अडचणीत ठरत चाललेली आहे, कारण आता आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना शेतकरी करतोय. याच्यामध्ये शेतकऱ्यांना बघायला भेटेल का या पद्धतीने शेती केली तर आगामी काळात त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो? कारण आता दुष्काळी तर आहेच आणि अवकाळी पाऊस देखील पडतो. यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकं कसं करावं?
आपण याला अवकाळी पाऊस म्हणतो, पण एका लो डॉक्टर लोंढे यांच्या संशोधनावरून असं दिसतं आहे की दरवर्षी पा दर महिन्याला पाऊस पडणार आहे आणि साधारण एप्रिल मेमध्ये कदाचित पावसाळा सुरू होईल. अशी जर परिस्थिती झाली तर खरीप आणि पी खरीप आणि रब्बी हे दोन्ही मोसम बंद होतील आणि वेगळाच काहीतरी युरोपसारखा काहीतरी पॅटर्न सुरू होईल. आणि अशावेळी आपण जर ह्या अवकाळी याला म्हटलं तर आपण शेती कशी करणार आहे? आणि यासाठी सहसा शेतकरी आपल्या स्वतःच्या अंदाजावर शेती करतो. पाणी किती द्यावं, औषधं किती मारावीत, त्या झाडाला खरंच गरज आहे का खताची, आणि हे माहीत नसताना मोघम शेती करत असल्यामुळे त्याचा खर्च वाढत असतो. आपण या नवीन सिस्टीमप्रमाणे तिथं जो बेसा डेटाबेसवर जे काही केलेलं आहे त्याच्यामुळे नक्की त्याला जे लागतं तेवढंच दिलं जाईल आणि त्याचा त्याच्यामुळे शेतीतला पिकाचा खर्च वाचेल आणि उत्पन्न दुप्पट तिप्पट झाल्याशिवाय राहणार नाही.
दरवर्षी कृषीचं उद्घाटन हे एक वेगळ्या पद्धतीने होतं. गेल्या मागच्या वर्षी मायक्रोसॉफ्टचे रणवीर चंद्र असतील ते आले होते. यंदाच्या वर्षी कृषी प्रदर्श प्रदर्शनाचं उद्घाटन नेमकं कसं होणार आहे, कोण कोण या उद्घाटन प्रसंगी येणार आहे?
यंदा आपण प्रदर्शन प्रदर्शनाचं उद्घाटन म्हणून असं काही करणार नाही आहे. अठरापासून सगळ्यांना ते खुलं असेल. फक्त सतरा तारखेला आपण औपचारिक भेट म्हणून I C आरचे काही शास्त्रज्ञ असतील, परत आपल्या विद्यापीठाचे प्रमुख असतील आणि हे जे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे जे काही या टेक्निकमधले काही सायंटिस्ट आहेत ते आहेत, कर्नाटकातले कृषीमंत्री आहेत आणि बाकीचे जे म्हणजे कृषी विभागातले अधिकारी असतील किंवा महाराष्ट्रातले मंत्री आणि इतर आमदार असतील ते या पाच दिवसात भेट देतील.
कृषी प्रदर्शन सोडून दोन प्रश्न. महाविकास आघाडी सरकारनं तुम्हाला कृषीरत्न पुरस्कार जाहीर केला होता आणि त्याला तुम्ही गेला नव्हतात, कारण त्यावेळेस तत्कालीन राज्यपाल यांच्या हस्ते तुम्ही स्वीकारणार नाही असं सांगितलं होतं. त्यानंतर कृषीरत्न पुरस्काराचं पुढं काय झालं, तुम्हाला कुठलं मिळालेलं आहे किंवा राज्य सरकारकडून कोणती तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
मी हा महाराष्ट्र गव्हर्मेंटचा हा पुरस्कार होता आणि त्याचा मी अवमान केलेला नव्हता. तो पुरस्कार फक्त मी त्या व्यक्तीच्या हातनं नाकारला होता, परंतु त्यांनी तो पुरस्कार कृषी विभागाच्या प्रमुखाकडून द्यायला काहीच हरकत नव्हती. परंतु मला माहीत नाही नक्की काय झालं, परंतु ती फाईल त्यांनी ती तशीच ठेवून दिली आणि तो पुरस्कार मला हातात दिलेला नाही.
तुम्ही जर दिलात तर घ्याल का?
घ्यायला काहीच हरकत नाही आणि मी तो नाकारलेला पण नाही.
आणि दुसरा, फक्त त्या व्यक्तीच्या हातनं घ्यायला तुम्ही नाही म्हटला होता. तर दुसरा प्रश्न असा आहे की सातत्यानं आत्ता राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, तुम्ही राजकारणात नाही आहात, परंतु एकंदरीत राजकारणामध्ये तुमचा चिरंजीव म्हणजे आमदार रोहित पवार आहेत, ते सातत्यानं विरोधकांवरती टीका, म्हणजे सत्ताधाऱ्यांवरती टीका करतायत. एक वडील म्हणून कुठेतरी काळजी वाटते का?
<laughs> या महाराष्ट्राची मला वाटतं परंपराच नाही तशी काळजी करत बसण्याची. यातनं मार्ग आपल्याला शोधायचा आणि मार्ग मार्गक्रमण करायचा ही पद्धत आणि इतिहाससुद्धा तेच सांगतो आणि त्यांनीसुद्धा तेच करावं अशी माझी वैयक्तिक अपेक्षा असेल.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते राजेंद्र पवार, ज्यांनी सांगितलं की येत्या अठरा ते बावीसमध्ये कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना काय पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन बघायला हरकत नाही आणि तंत्रज्ञानाचा स्वीकार करण्यास देखील काही हरकत नाही. Camera person Shreyas Jaydeep Bhagat, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.